विघ्नांवर मात करत यंदा बुर्लीच्या बंचाप्पा बनी मयूर नृत्य. बुर्ली तालुका पलूस इथे रात्रीच्या वळिवानंतर बंचाप्पा बनी मोर नाचू लागलाय. पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी या मयूर नृत्याची विलोभनीय दृश्य टिपली आहेत. यावर्षी दुष्काळी परिस्थितीमुळे भेगाळलेली जमीन वळवाच्या पावसाच्या सरीनंतर अंकरू लागली आहे. इथल्या बाबळीवर पिवळ्या चुटूक फुलांचा बहर येण्यास सुरुवात झाली आहे. मात्र चिचपट्टी तोडून कोळसा करण्याचं काम सुरू असल्यामुळे मोरांना लपण्यासाठी बाजूच्या पोटमळ्या ओढ्याकाठी आसरा घ्यावा लागतोय. मराठीत अनेकांना तोंडपाठ असणाऱ्या नाच रे मोरा आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच या गीताप्रमाणे हा मोर आंब्याच्या बनात नाही तर बाबळी करंज वृक्षांनी तयार झालेल्या बंचाप्पा बनात नाचत आहे. त्याचा केकारव सध्या बंचाप्पा बनात घुमत आहे. आठ जून नंतरही पश्चिम महाराष्ट्रात वळिवाचा सातत्याने पाऊस हजेरी लावत आहे. या पावसाने उकाड्याने हैराण झालेल्या जनतेला दिलासा तर दिलाच, त्याचबरोबर मोरांना त्यांच्या विणीच्या हंगामाची आठवण करून दिली आहे. पावसाच्या सुरुवातीला मोरांच्या विणीचा हंगाम असतो. साधारणपणे मे महिन्यापासून ते जून अखेरीपर्यंत लांबलचक पिसारा असणारे व पिसारा फुलवून नाचणारे मोर बंचाप्पा बनातील झाडीच्या आसपास दिसू लागतात. मोर मादीला आकर्षित करण्यासाठी पिसारा फुलवून नृत्य करत असतात. पाऊस मोर यांचं नातं वेगळंच असतं. पहाटे वळिवाच्या सरी कोसळून गेल्यानंतर मोर जास्त खुशीत दिसतात. पिसारा फुलवून थुईथुई नाचणारा मोर पाहण्याचा आनंद पावसामुळे मिळत आहे. सकाळपासून असंच चित्र बंचाप्पा बनात पाहायला मिळत आहे. पिसारा फुलवून मोर नाचू लागले. भिजलेल्या पंखांचा पिसारा अधिकच खुलून दिसतो. त्याच्याभोवती घुटमळणाऱ्या लांडोरला मात्र मुकना मोर, माकडांच्या टोळ्या, भटक्या कुत्र्यांची वर्दळ मोरांपासून विचलित करताना दिसत आहे, अशी माहिती पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी दिली.
बुर्ली येथील जे बंचाप्पा वन आहे हे खास करून मोरांसाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी मोरांची संख्या खूप चांगली आहे आणि या ठिकाणचे जे मोर आहेत ते पावसाळ्यामध्ये नाचतानाच एक अतिशय विलोभनीय दृश्य या ठिकाणी नेहमीच बघायला मिळत असतं. आणि हे मोर ज्यावेळेला नाचत असतात त्यावेळेला त्यांना काही डिस्टर्बन्सही दिसतात. त्यामध्ये माकडं असतील, त्यानंतर भटकी कुत्री असतील, त्यांचाही डिस्टर्ब होत असतो. त्याचबरोबर या मोरांमध्ये एक प्रकार असतो तो म्हणजे मुकना मोर. जसं माणसांमध्ये तृतीयपंथी असतो तसाच हा मुकना मोर असल्याचं सांगितलं जातं. तर हा जो मुकना मोर आहे हा काय करतो, ज्यावेळेला मोर नाचत असतो, लांडोर त्याच्या जवळ आलेली असते, त्याच वेळेला हा मुकना मोर त्यांच्यामध्ये आडवं जाऊन त्यांना डिस्टर्ब करण्याचं काम करताना या ठिकाणी बघायला मिळतो. या ठिकाणी मोरांची संख्या खूप चांगली आहे. अतिशय विलोभनीय असं दृश्य या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पाहायला मिळत आहे.